तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आपण जातोय, लाचची होळी आहे, आपला लाचचा होम आहे, कारण नऊ दिवस जा- गेले शिमग्याचे आणि आज लाचचा होम आहे, त्यामुळे आपण होमाला जाऊया. तुम्हाला दाखवतो कोकणातली परंपरा कशी असते, होम मोठा लावायचा असतो तो. तर चला आपण हळूहळू गावात जाऊया. आता आम्ही सगळेजण होम लावायला जातोय गावातून आणि आज तर बघूया आता. आणि बाराचा होम आहे, त्याच्यानंतर आपण बालाबाईचे लग्न तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण जाऊया आता. आज लाचची होळी आहे आणि उद्या आपण गाव घेणार आहे पालखीसोबत. तर बघा इथं लग्न आहे, तो नंतर व्हिडिओ दाखवतो. तर आपण होमला जाऊया, सगळीजण गेलेली आहे. लाचचा मोठा होम आहे, पालखी पण आपण पाठणं येईल पालखी. होम म्हटलं की काय आता सगळी गावातली लोकं येतील, कारण आपली कोकणातील परंपराच ती आहे. आणि आज मोठा होम असणार आहे आपल्यासोबत. तर जाऊया आपण तिकडं रोडला लावूया, तुम्हाला दाखवतो हनुमानच्या मंदिराच्या तिकडं. तर चला आपण जाऊया आता मंदिरामध्ये, आपल्या होमाकडे जाऊया. होम बघा आपला किती मोठा केलेला आहे.
बाला गपचूप गपचूप व्हिडिओ.
पब्लिक आता येईल हळूहळू गावातली लोक. मोठा बघा किती केलाय, अजून मोठा होणार आहे तो. आणि ही काठी लागते इथं, पि पिल्लू बांधलेला असतो तो आपण असतो. आणि ही मंडळी आपलेली आहेत मुंबईवरून आलेली आणि होमावर चाललेला आहे सिद्धेश जगताप. हा सीन बघा, हे बघा आपली होळी. आज लाचचा होम आहे त्यामुळे मोठा केलेला आहे होम. अजून आपल्याला इथला गवत लावायचा आहे, बाराचा होम आहे आणि आपलं हनुमानचं मंदिर. तर चला पाया पडून येऊया. तर चला पाया पडूया हनुमानच्या मंदिराच्या जवळ, हनुमानचं दर्शन घेऊया आपण. जय. आणि आपल्या होमाकडे जाऊया, मोठा होम लागणार आहे. तर गावची परंपरा, वरिष्ठ मंडळी आलेली आहेत. आणि इकडे बघू शकता आपल्या सानेवर एक एक माणसं तर जमा होती यायला. नंतर हा तोडायचा मान असतो दिलेला, वरती पिलकाड बांधलेला आहे आपण कोंबडीचा, आणि आता वरती बांधलेला आहे. बघू शकता कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा आहेत, अशा ह्या मुंबईला नसतात. त्यामुळे आपल्याला आज पूर्णपैकी कोकणातला शिमगोत्सव बघायला भेटलेला आहे. तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओ तुम्ही बघितले आहेत आहे आपल्या. तर मित्रांनो आपण आता या याला झाकून घेण्यासाठी आपण आता लेअर टाकणार आहे पेंड्याची. तर बघू शकता हे आलशी माणूस आहेत, तर आपण बघू शकता हे बघा शिमग्याला आता शिवून होईल पूर्ण हा. आपण बघू शकता माणसं आहेत एक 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 पोरं. आता बघूया खिली कोण कोण घेतोय आणि कोण कोण नाही. तर आता पोरांनी घेतलेले आहे, एक एक मोठा घ्या, मोठा घे. बघू शकता ही पोरं आलशी आहे चाली ही पोरा मुंबई. हा बघ आता काय निला नाही यांनी, काय मग हा धोंड्याने पण दोन चार निलात फक्त.
बघू शकता आता हो डायरेक्ट होळीला लावायला घेतलेला, म्हणजे अजून मोठा होम होईल, पूर्ण गवत लावायचा आहे बघू शकता. आणि आता मुंबईकरी आलेले आहेत दलवी शेठ, बघू शकता किती उचलतायत. मग उचलायचा मग त्यांना माहित आहे. आणि हा नेऊन डायरेक्ट आपण होलीला लावतील तिकडं, बघू शकता. आणि आपले मंडळी होम लावतायत. आता पूर्ण तो होम मोठा होईल. साहिल शेठ आपण गेलेला आहे. चला उचला एक एक घ्या, उचल उचल सगळा. चला धोंडे शेठची जोरात गाडी आहे. हा सागर सारा नाजूक आहे, घे उचला. तर आपण इकडं नेऊया. इकडे शेठ पप्पूल शेठ काय म्हणता जरा गवत आणा. बघू शकता आपण इकडं आता पूर्ण ही शिवया आपण होळी म्हणजे अजून मोठी होईल ती. तिकडनं लावायला घेऊया. धोंडे शेठ आहेत,
परत वरती डोक्या बिक्यात कचरा केला तर परत.
हे बघ माझं सारखं सारखं नाव घेत जाऊ नका.
धोंडे शेठ आहे आपल्या होळीबद्दल त्यांचे भरपूर योगदान आहेत.
तर अशा प्रकारे अशा प्रकारे मनोज पवार आले दोन वर्ष दोन वर्षानंतर आलेत.
पाठी नाव बघ कुठलं आहे.
तर अं, ते ह्या होळीमध्ये खूप अनुभव घेणारे दोन वर्षाच्या नंतर आलेले आहेत.
असे थांबा,
हा मनोज पवार दोन वर्षाच्या नंतर आलात ना तुम्ही?
मुंबईकरी आलेले आहेत शेवटी.
हा बा, दोन वर्षाच्या नंतर तिकडे बिझी होतो.
ह्याच्या आधी ते बिझी होते.
ते आपला हनुमानचं मंदिर आणि एक एक बघू शकता इकडं आहेत. आता शिवायला घेतलेले आहेत आपले दोन जाणकारी माणसं आहेत, होय शिवाय घेतलेली आहे त्यांनी पूर्णपैकी, म्हणजे आता पूर्ण गोल हे करतील, वरती चढवतील. बघू शकता एक एक आणतायत मुंबईकरी. आता काय इकडं आपले महेश जगताप गवत नेत आहेत, त्यांचं गावासाठी खूप मोठे योगदान आहे,
एक दोन हा खूप कष्ट घेतो सांग.
खूप कष्ट घेतात ते होळीसाठी. पुपुल शेठ पण खूप मेहनत घेत आहेत होळीसाठी आपले, आता आताच आले आहेत तरी पण. आणि हे गावचे आपले वायरमॅन टेकाडे साहेब यांची पण खूप मेहनत आहे. तर मित्रांनो आता आपल्या हनुमानच्या मंदिरात पा पालखी आलेली आहे. पालखीची तर एंट्री मेन झालेली आहे, कारण आपली पालखी दुसरा गाव आहे शिपोळे बंदर, ती शिपोळे बंदर त्यांना गाव घेऊन आलेली. आपले वाजंत्री आहे, गावचे खास वाजंत्री, गावचे खास वाजंत्री आहे. आणि आपली पालखी आलेली आहे, बंटी शेटने आणलेली आहे पालखी. आपण पालखी आपल्या स्थानावर ठेवूया, आपल्या स्थानावर पालखी ठेवूया, स्थानावर पालखी ठेवूया. पालखी ठेवलेली आहे स्थानावर. आणि आपले वाजंत्री आहे तिकडं.
मंडळी आलेली आहे सगळी भरपूर. आपले गावातली माणसं ते आलेली आहेत सगळी गावकरी मंडळी. बघू शकता एवढी जण आता आलेली आहेत पोरा. पब्लिक भरपूर आहे आपल्याकडं. तर आपले आता पुजारी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपले पुजारी बाबा आलेले आहे आता होळीजवळ. बघूया आता. आता फाग बोलायला सुरुवात होईल एका विनंती म्हणून उभी. तर आता बघा तुम्ही सगळे गावकरी मंडळी एकत्र येतील आणि ही आपली गावकरी मंडळ आहे आणि होळीच्या भोवती पण पालखी गोल फिरवण्यात येईल, बघा तुम्ही. आणि आता फाग बोलण्यात येईल. फाग बोलायला सुरुवात आहे, बघितलं मी. बघा आता फाग बोलायला सुरुवात केलेली आहे. सगळी आता गावकरी मंडळी गेलेली आहे.
ए, माझी व्हिडिओ आली पाहिजे, नाही तर तुला मी सोडणार नाही.
ओ मग आले बघा फाग म्हणायला
माझी चप्पल ठेवून जातो मी इथं.
कोमला नाही माई बाप,
फाग म्हणायला घेतलेला आहे.
या गा कोमला नाही माई बाप.
ही कोकणातली परंपरा आहे आपली फाग बीग बोलून म्हटल्याची. आणि गावकरी मंडळी बघा किती आहे ती आपल्यासोबत. पब्लिक बघा किती आहे.
लवा लवा केला कोम गेला तांबडाच्या रावला, तांबडाच्या रावला.
बोल काहीतरी बोल ब्लॉग मध्ये.
थांब थांब, ओवी चालू आहे. बघू शकता आपली पालखी पण गोल फिरून स्टॉप झालेला आहे, कारण गावातली पब्लिकच तेवढी आपल्या. तरी बहुतेक बघा रोडवर थांबलेली आहे माणसं तिकडनं बघण्यासाठी. आणि आपली पालखी आहे वरती पिलकाट बोंबटतोय, कारण पिलकाट आता तो नंतर कापायचा आपल्याला, त्यासाठी माणसं बघा आता आपली पब्लिक बघा किती आहे, एवढी पब्लिक आहे आपली.
तो हा कोम गेला सुताराच्या रावला.
एवढी माणसं आहेत आपली आणि फाग बोलले जात आहेत हे.
सुताराच्या उदू केला. सुताराच्या पुत्राने उदू उदू केला.
फाग बोलणार दाखवतो तुम्हाला.
तो हा कोम हा काय पालक्या जोडीला. तो हा कोम हा काय पालक्या जोडीला. या गा पालकी जागमाता देव बस. या गा पालकी कोण देव बस. या गा पालकी जागमाता देव बस. या गा पालकी जागमाता देव बस. सोनियाचं दान मारा मीरावती ढस. सोनियाचं दान मारवा मीरावती ढस. या गा पालकी कोण देव बस.
गर्दी बघा आपल्या गावच्या ठिकाणी तरी गर्दी बघा किती आहे.
देव बस. या गा पालकी काळे देव बस.
ह्या पब्लिक
सोनियाचं दान मारवा मीरावती ढस. सोनियाचं दान मारवा मीरावती ढस. या गा पालकी कोण देव बस. या गा पालकी कोण देव बस. या गा पालकी होली देव बस.
फाग बोलले जात आहेत.
या सांग सांग पार द्या कोणाराना गेली. सांग सांग पार द्या कोणाराना गेली. हात पाणी पियाली हो वैयाराना गेली. हात पाणी पियाली हो वैयाराना गेली. एकीच्या ओ घरी होता नवसर हार. एकीच्या ओ घरी होता नवसर हार. शिमगा शिमगा खेळाला गौरीचा अवतार. शिमगा शिमगा खेळाला गौरीचा अवतार. सीता जानी होली होली.
फाग बोलून झालेला आहे आपला. आता आता आपण होळीच्या पूजा करूया, आरती करूया होळीची आणि नंतर मग आपण होळी लावूया. आता पहिला फाग बोलून झालेला आहे. तर इथं आपली होळीची पूजा चालू आहे. आपली आपल्या बामणामार्फत होळीची पूजा चालू आहे. आपल्या इकडे बायका मंडळी आहेत, महिला मंडळी आणि आपले पुजारी आहे. होळीची पूजा चालू आहे,
अच्छा बुद्धी अरे ते दोघे एक दिवस
कारण या परंपरानुसार करायलाच लागतो आपल्याला.
अरे
प्रसाद आहे, होळीसाठी प्रसाद आहे, नैवेद्य, देवाला नैवेद्य दाखवतोय.
अरे होय टाकीचा पुढं, अरे पुढं असं टाकीचा बस रॉंग पुरा केलास.
तर मित्रांनो आता लास्ट आपला होम लावायची बारी आलेली आहे. आता पूजा ज्या होळीची आपली झालेली आहे, तर पूजा तर आता होळी लावायची बारी आलेली आहे शेवटी लास्टचा होम.
अरे
हम्म हाय ते महेश जगताप यांचं पण सहकार्य आहे, दिसले ते. लास्टचा होम आता आपण लावूया.
काय बोलायचं बोल.
हो
होलीची सुरुवात होते, पेटते.
हो आता लास्टचा मोठा होम
हा काय हा बघ धर ए भाऊ
होत बाय,
होत बाय आता जोरात चालू.
होत बाय.
अजून होळी पेटत नाही आहे चांगली. होळीचा मान बघा झालेल्या. शेवटी लाचचा मोठा होम आहे, बघू शकता. होत बाय होत बाय पाग म्हटला जातो, होत बाय. होम बघा केवढा झालेला आहे. आता मोबाईल पण तापल. पब्लिक बघा किती आहे.
दोन तीन बनव, दोन तीन बनव. साहिल, दोन तीन बनव.
हा बघा, आणि आता बघा, आता मेन म्हणजे हा आता खाली येऊन बघा एका फटक्यात तोडला जातो. हा तिथं बघा, ए काका, ए सुन्या काका, हा बघा मेन म्हणजे.
तर आपण आता होळीच्या राऊंड मारूया, गोल सर्कल सर्कल मारूया.
दुपारी होळीवर नव्हतं देवपूजून आलो. कोण सांगेल बा?
तर मित्रांनो, तुम्हाला होळीची व्हिडिओ कशी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा पुन्हा एकदा. तर चला, आपण आता जाऊया घरच्या मार्गाला. तर चला, इथं आता सगळीजण आपल्या घरच्या मार्गाला चाललेली आहेत, कारण नवरा नवरीचं पण लग्न आहे. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर चला, आपण आता घरच्या मार्गाला जाऊया. कोण सगळे झालेले आहे. तर चला, टाटा, बाय बाय.